काम करायला जाते.
हा.
मी काम करायला चालले.
अनु काम करते.
काय काम करते अनु?
नाही भांडे.
हां.
तुळशी भांडे.
भांडे धुती.
हं.
अजून अजून काय करते?
सगळं काम करते.
काय काम करते सगळं? मी बसू, तू काम करते का?
हं.
हां.
हा.
काय काम करते?
तू बच.
मी बसते. तू काय करते काम? हां.
पप्पा करतो.
पप्पा करतो.
हं.
पप्पा काय करतो?
काम.
काय काम करतो पप्पा? हा.
आपण.
आपटतोय.
हं.
अजून आपटायचंच काम करतो पप्पा, दुसरं काय करत नाही. <laughs>
थांब. बोट फेका.
बॉटल पण फेकला.
हा.
अजून काय केलं?
चहा पेला.
आ.
चहा.
चहा पिला.
हं.
अजून?
सगळं पिझ्झा.
सगळं पिला.
हं.
तुझं.
तोच.
हं. मी जाऊ का काम करायला?
नाही आणू का?
हा.
करते.
अनु करते काम.
हा.
काय काय करते अनु?
बिकी खाते.
काम काय करायचं? खायचं नाही. काम काय करणार? भांडे.
मम्मी जो का खिजू.
हं, ऐक ना.
आ.
काय काय करते अनु काम?
नाही काय.
भांडे घासते का?
हं.
अजून?
नाही भांडे.
कपडे धुती?
नाही कपडे.
कपडे पण नाही. अजून काय करते?
इथं.
काय?
फक.
हं, फ्रॉक घातली अनु आज. होय.
मम्मी जे.
मी जाऊ का काम करायला?
नाही काम करते आणि.
ऐक, करते थोडा अनु काम.
हा.
थोडं करते काम.
हा?
काम थोडं करते.
अनु काम करते.
नको अनु, नको, मी जाते काम करायला.
अनु काम करते.
आई, मी जाते.
अनु करते.
नको.
अनु करते.
नको.
अनु करते.
नाही.